सत्यशोधक ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. संत शिरोमणी सावता महाराज भक्त परिवार मेळावा भक्तनिवास वास्तूशिल्प भूमिपूजन सोहळा रविवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. प्रमुख पाहुणे माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री. माननीय नामदार अतुलजी सावे साहेब, गृहनिर्माण व इतर मागास बहुजन कल्याण मंत्री. शुभ आशीर्वाद संत महंत महाराज आणि हरिभक्त परायण गुशेव केशव महाराज उखळीकर, माजी अध्यक्ष जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदी. हरिभक्त परायण रखमाजी महाराज नवले, एकनाथ महाराज वारकरी शिक्षण संस्था पैठण. संत सावता महाराज वंशज मंडळी हरिभक्त परायण एक हजार आठ महामंडलेश्वर मनीषानंद महाराज पुरी मानवत जिल्हा परभणी. हरिभक्त परायण महंत भक्तिदासजी महाराज शिंदे, श्री तुकाराम महाराज संस्थान बेलखंडी जिल्हा बीड. निमंत्रित खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, खासदार शिरूर लोकसभा. माजी आमदार योगेशजी अण्णा टिळेकर, आमदार विधान परिषद. माजी आमदार सौ देवयानीताई फरांदे, आमदार नाशिक मध्य. माजी खासदार समीर भाऊ भुजबळ साहेब, माजी खासदार नाशिक लोकसभा. माजी आमदार जयकुमारजी गोरे, आमदार माण खटाव सातारा. माजी आमदार प्रज्ञाताई सातव, आमदार विधानसभा परिषद. माजी आमदार राम शिंदे, आमदार विधान परिषद. माननीय सौ रुपालीताई चाकणकर, राज्य महिला आयोग आयोग अध्यक्षा. निमंत्रक संत शिरोमणी सावता महाराज चॅरिटेबल ट्रस्ट. उद्घाटनाच्या कार्यक्रमाला भारतातील सर्व सावता भक्तांनी उपस्थित राहावे असं आवाहन संत सावतामाळी प्रतिष्ठान अध्यक्ष सत्यशोधक ओबीसी नेते शंकरराव लिंगे यांनी केलंय. आयोजक संत शिरोमणी सावता महाराज भक्त परिवार. स्थळ संत शिरोमणी सावता महाराज समाधी मंदिर, श्री क्षेत्र अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. धन्य ते अरण रत्नांची ती खाण, जन्मला निधान सावता तो. भगवान पंढरीश परमात्म्याच्या महान पवित्र पावन मंगलमय अस्तित्वाने पुलकित झालेली भूमी म्हणजेच श्री क्षेत्र अरण. प्रत्यक्ष पांडुरंग परमात्मा संत शिरोमणी सावता महाराजांच्या शेतामध्ये येऊन खुरपण्याचं काम करायचे. माळ्या सावत्यास खुरपू लागे. भगवान पांडुरंग परमात्मा संत शिरोमणी सावता महाराजांच्या भेटीसाठी अरण या ठिकाणी येतात. ही पांडुरंगाच्या पालखीची दिव्य परंपरा आजतागायत सतत चालू आहे. ती पालखी समाधी संजीवन सोहळ्याच्या कालखंडात श्री क्षेत्र अरण या ठिकाणी येत आहे.
सर्वात मोठा नारळ हंडीचा सोहळा आजही साजरा होतो. असा विशेष महिमा श्री संत सावता महाराजांचा आहे. साठविला दाता त्रैलोक्याचा. समस्त भाविक भक्तांना आम्ही आवाहन करत आहोत, आपण स्वतःच्या प प्रपंचासाठी नेहमीच खर्च करीत असतो, परंतु पवित्र संत शिरोमणी सावता महाराज भक्तनिवास या उभारणीकरिता यथोचित अर्थ सहाय्य करून महान असा पुण्यसंचय आपल्या कुटुंबाच्या गाठी बांधू शकतो. दातृत्वाची उत्कृष्ट भावना असणाऱ्या दान दात्यास आपल्या संपत्तीचा सुयोग्य विनिमय करण्यास विनियोग करण्यास ही संधी आहे. या आव्हानाला समस्त बंधू भगिनी या भाविक भक्तांनी भरघोस प्रतिता प्रतिसाद द्यावा व श्री क्षेत्र अरण या ठिकाणी चालू असलेला हा प्रकल्प पूर्णत्वास न्यावे हीच आग्रहाची नम्र विनंती. जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी, उत्तमची गती तो एक पावेल उत्तम भोगील जीवखनी. आपले विनी संत शिरोमणी सावता महाराज चॅरिटेबल ट्रस्ट अध्यक्ष व विश्वस्त मंडळ.